प्रेक्षकांनो, आजपासून एका नवीन serial चा रिव्ह्यू आपण बघणार आहोत. तो म्हणजे gharoghari matichya chuli, जो आधी मी देत होते, सध्या बंद केला होता, पण आता सुरुवात करूया. तर इकडे जानकी हॉस्पिटलमध्ये आणि सारंग धावत धावत तिच्या जवळ आलाय आणि बघा आता पुढे काय घडणार आहे ते. सारंग इकडे वहिनी वहिनी म्हणत येतोय, तर इकडे ऋषिकेश विचारतोय, तू इथे काय करतोयस, निघ इथून. दादा दादा मला, दादा मला, अरे निघ इथून म्हणून सारंगला अक्षरशः ढकलून देतो बरं का ऋषिकेश कोपऱ्यात इकडे. आणि मग प्रेक्षकांनो, त्या आवाजाने ना इकडे जानकीला जाग येते आणि ती डोळे उघडून बघते. तर इकडे सारंग म्हणत असतो, दादा माझा ऐक, मला एकदा वहिनीशी बोलू दे, असं तो म्हणत असतो. तर ऋषिकेश म्हणतो, कशाला आलायस तू इथे, आता काय करायचंय तुला, असं विचारतोय तो. तर सारंग ना हात जोडूनच उभा आहे आणि तो म्हणतो जानकीकडे ऋषिकेशला घेऊन, बघ तिच्याकडे, असं म्हणतो आणि म्हणतो, नीट बघ तुझ्या वहिनीकडे, तिची अवस्था काय झाली, अरे आईची काळजी नाही तिला आणि हरवल्याचं दुःख आणि अर्धी झाली आहे रे ती, आणि आता काय तुला पुरतं मारून टाकायला आलायस काय तू तिला, सांग ना, असं म्हणत ऋषिकेश ओरडतो. तर जानकी म्हणते, सारंग भाऊजी तुम्ही इथे कशाला आलाय, असं विचारते ती अडखळत. तर लगेच त्याच्यानंतर सारंग काय उत्तर देतो बघा. सारंग म्हणतो, मी जुना सारंग पुन्हा शोधायला आलोय वहिनी. आणि मग ऋषिकेश आणि जानकी दोघं मिळून त्याच्याकडे बघायला लागतात. आणि मग इकडे सारंग म्हणतो, शेतीला जीव लावणारा, मातीला जीव लावणारा सारंग शोधायला आलोय, आपल्या दादा वहिनीच्या आनंदात आनंद शोधणारा सारंग शोधायला आलोय मी इथे, असं म्हणतोय इमोशनल होऊन एकदम. आणि त्याच्या जीवावर, त्याचं जेव्हा मातीशी इमान होतं ना, तेव्हा तो नेहमी म्हणायचा की एखादं रोपटं जर मरत असेल ना, तर त्याला ज्या मातीतून काढलंय त्या मातीत पुन्हा जाऊन लावावं लागतं, म्हणजे ते जगेल, असं तो म्हणायचा. मी पुन्हा तुमच्या प्रेमाच्या मातीत स्वतःला रुजवायला आलोय दादा, दादा मला माफ कर दादा, असं म्हणत आता सारंग खूपच इमोशनल म्हणतोय, मला बोलू दे रे दादा आज, दादा मी पाय धरतो तुझे. तर ऋषिकेश ना रे लांब हो असं म्हणून ढकलून देतो सारंगला. जानकी विचारते, ऋषिकेश काय करताय? तर ऋषिकेश म्हणतो, सगळ्यात आधी ना ही नाटकं तुझी जी काही आहेत ती बंद कर. तू तुझ्या बायकोसोबत राहून ही असली नाटकं करायला शिकलायस, नाटकं करायला शिकलायस, तू तिच्याकडून हे असं ना असं खोटं खोटं कामापुरतं वागायला आणि बोलायला शिकलायस तू. आणि मग ऋषिकेश म्हणतो, दादा दादा मी नाटक नाही करत आहे दादा, मी महत्वाचं मनातलं खरंच बोलतोय, तू सांग ना गं वहिनी दादाला. अरे दादा, आजपर्यंत मी जे काही नाटकं केलेत ना त्याचा पश्चाताप होतोय मला, म्हणून मी माफी मागायला आलोय रे दादा, असं सारंग म्हणतोय. चला आता तरी सारंगला अक्कल आली असं म्हणायला हरकत नाही, पण बघूया काय घडणार आहे पुढे ते. सारंग म्हणतो, वहिनी दादा तुम्ही दोघांनी किती सांभाळत ग मला, तू तर पोटच्या पोराप्रमाणे माया केलीस माझ्यावर, मी कसा वागलो ग तुमच्या दोघांशी, असं म्हणत ना सारंग इमोशनल झालाय. मी तुमच्याशी खोटं बोललोय, तुमचा अपमान केलाय मी, तुमच्याशी जे काही वागलोय ते जरी आठवलं ना तरी स्वतःचा चेहरा आरशात बघायची पण लाज वाटते रे मला, असं म्हणत डोक्यावर मारून घेतोय. कसा वागलो मी असा तुमच्याशी, कसा वागलो मी. आणि प्रेक्षकांनो पुढे सारंग कसा म्हणतो, दादा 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 हे बघ, ही ही अरे या या माझ्या वहिनीच्या कपाळावर खोटं नाणं लावलं त्या ऐश्वर्याने. आणि मग प्रेक्षकांनो सगळे जुने प्रसंग दाखवलेत बरं का, ते जे आपण बघितलेलेच आहेत. त्या त्या जुन्या घटनांची आठवण करून देतोय सारंग, माझ्या पुढ्यात ते नाणं लावलं होतं, मी त्यावेळेला नुसता बघत राहिलो, मी काय केलं नाही. माझी माझी परिराणी, माझी ओवी, माझी ओवी गुलाब म्हणजे गुलाबजाम काका गुलाबजाम काका करत किती वेळ आली माझ्याकडे आणि मी मात्र मी कसा वागलो, कसा वागलो. तर आता मारून घेतोय सारंग स्वतःला, मी कसा वागलो ओवीशी वगैरे असं म्हणत ना मारून घेतोय. आता जानकी काही बोलत नाहीये बरं का आणि ऋषिकेश सुद्धा काही बोलत नाहीये. सारंगचं एकट्याचंच चाललंय. वहिनी वहिनी तू माफ करशील ना मला? तुला माझ्याशी एकदा म्हणजे परत प्रेमाने वागशील का? ती ओवी परत माझ्याशी प्रेमाने वागेल का? खरं सांगतो ना, मी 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 धाकटा होतो ना तेव्हा सगळ्यांचा लाडका होतो. रोज शेतीत काम करायचो पण मनावर कुठला डाग नव्हता माझ्या. अरे दादा तुमच्या इशाऱ्याने वागायचो मी, पण म्हणजे ताठ होता माझा कणा, पण पण बैलाला सजवतात ना तसं तशी म्हणजे कुठल्या तरी खोट्या रुबाबाची झुलूप म्हणजे वावरत होता हा सारंग असं तो म्हणतोय. आणि बैल आहे रे मी, बायकोचा बैल आहे रे मी असं म्हणतोय आणि म्हणतो दादा दादा माझ्यासोबत तुमच्यासोबत म्हणजे लाख मोलाची संपत्ती असताना प्रॉपर्टीच्या नादी लागून कसा वागलो रे मी, कसा वागलो रे दादा, मी कसा वागलो रे, असं करत रडणं चाललंय बरं का सारंगच्या इकडे. जरा ओव्हर वाटतंय पण त्याच्या पद्धतीनं तो करतोय. ठीक आहे, आता पुढे काय म्हणतोय बघूया. एखाद्यावर एखादा माणूस जेव्हा हल्ला करतो तेव्हा हाफ मर्डरची शिक्षा होते, पण आपल्या माणसांची मनं दुखावली तर कुठलीच शिक्षा होत नाही रे आपल्या कायद्यानुसार, असं एकदम तो इमोशनल होऊन बोलतोय बरं का. पण मला शिक्षा व्हायला पाहिजे असं म्हणतोय बरं का. मला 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 शिक्षा व्हायला पाहिजे असं त्याचं चाललंय. आता तो शिक्षा स्वतःला काय करून घेणार, फार वेड्यासारखंच करतोय. मला मला मोठी शिक्षाच व्हायला पाहिजे. आणि तेवढ्यात ना त्याचं लक्ष ना जानकीच्या चपलांकडे जातंय आणि मला शिक्षा व्हायला पाहिजे वहिनी असं तो म्हणतोय. आणि त्या जानकीच्या चपलाने ना तो स्वतःला इकडे मारून घ्यायला सुरुवात करतोय जोरजोरात, सगळ्या अंगावर इकडे तिकडे मारून घेतोय तो. आणि त्याला मारताना बघून ना इकडे ना जानकी उठायचा प्रयत्न करत असते. आता शेवटी ना त्याला मारताना बघून ना जानकीच येते पुढे, ऋषिकेश तिथे असून थांबवत नाही बरं का. तर जानकी त्याच्या हातातली चप्पल काढून घेते आणि म्हणते सारंग भाऊजी काय करताय तुम्ही हे? तर सारंग म्हणतो मला शिक्षा व्हायला पाहिजे वहिनी, मी बरोबर करतोय हे, कारण मी मोठी चूक केली असं एकदम तो म्हणतोय. आणि मग ना ऋषिकेश त्याच्याकडे बघायला लागतो आणि म्हणतो वहिनी वहिनी खरं तर तू स्वतःच्या हाताने मला मारायला पाहिजेस असं म्हणत ना सारंग जानकीच्या हाताने ना आपल्याला मारून घेतोय. तर सारंग काय करताय सारंग भाऊजी तुम्ही, सावरा स्वतःला, काय करताय तुम्ही? तर सारंग आता परत एकदा म्हणतो वहिनी मी चूक केली ग, त्या ऐश्वर्याच्या बोलण्याला मी येऊन फसलो, मी काय करत होतो काय करत नव्हतो मलाच माझं मलाच कळत नव्हतं ग वहिनी, असं चाललंय त्याचं. तर ऋषिकेश विचारतो तुला आज कळायला लागलं का आणि आज अचानक अशी काय उपरती झाली आहे तुला, असं ऋषिकेश आता विचारतोय बरं का. आणि म्हणतो का हे सुद्धा तुझ्या बायकोने सांगितलेलं नाटकच आहे असं विचारतो. इथे तू नाटक करायचं, इथे इथे आम्हाला भुलवणार आणि तिथे घरी जाऊन एकमेकाला टाळ्या देऊन तुम्ही सांगणार की कसं एकमेकांना गंडवलं, कसं एकमेकांना फसवलं. सारंग हे बघ, आज बास कर आता हे सगळं, तुझ्या या नाटकाला ना कंटाळलोय आम्ही आता, बास करा असं इकडे ऋषिकेश सांगतोय. आणि जानकी म्हणते एकदम सारंगकडे बघत, हे नाटक नाहीये, सारंग भाऊजी नाटक करत नाहीयेत. हो ऋषिकेश. ऋषिकेश बघत असतो ना जानकीकडे आणि मग जानकी म्हणते सारंग भाऊजींच्या डोळ्यात तेच भाव आहेत जे आधी होते असं तो अशी जानकी सांगते आणि म्हणते हे माझे जुने सारंग भाऊजी आहेत असंच वाटतंय मला. तर सारंग अगदी असं ओतप्रोत भरून जानकीकडे बघतोय. जानकी म्हणते मला खात्री आहे माझे सारंग भाऊजी आता खोटं बोलत नाहीयेत. तर आता ऋषिकेश विचारतो ह्या दोघांचं बोलणं ऐकून, काय पुरावा आणि कशावरून हा खोटं बोलत नाहीये? खऱ्या खोट्याची सीमारेषा सगळ्याच पुसून टाकलेल्या आहेत त्यांनी. आणि मग प्रेक्षकांना जुने प्रसंग दाखवलेत ते. सारंग म्हणत असतो ना बास करते एकत्र कुटुंबाचं नाटक वगैरे. ऋषिकेश म्हणतो चांगल्या वाईटांची लक्ष्मण रेषा कधीच ओलांडली आहे या माणसाने. आणि मग ते प्रसंग दाखवले जिथे सारंग इकडे सौमित्रला मारत असतो वगैरे. ऋषिकेश म्हणतो जानकी याचं मन सुद्धा नाही ग, ह्याचं आत्मा सुद्धा ना गहाण पडलाय त्या ऐश्वर्याकडे. आणि ऋषिकेशचं जे काही सगळं बोलणं आहे ते सारंग मान खाली घालून ऐकतोय. ऋषिकेश म्हणतो आजवर याने काय काय केलं हे लक्षात आहे का याच्या? मग आज अचानक असं काय घडलं की बिभीषणासारखं हा तिला सोडून आपल्याला येऊन मिळायला बघतोय? तर सारंग म्हणतो कारण तिचा खरा चेहरा माझा डोळ्यासमोर आलाय दादा असं म्हणून म्हणतो. आणि मग ऋषिकेश बघत राहतो सारंगकडे. सारंग म्हणतो माझ्याशी खोटं बोलून तिने माझ्याकडून काय काय करून घेतलं हे लक्षात आलंय आता माझ्या. या ऐश्वर्याच्या नादी लागून ना मी आपलं घर तोडलं याचा पश्चाताप होतोय मला. तर जानकी आता बघायला लागली बरं का सारंगकडे. सारंग पुढे म्हणतो खूप मोठी चूक झाली माझी, खूप मोठी चूक झाली माझी, खूप मोठी चूक झाली असं म्हणत परत मारत असतो. तर ऋषिकेश आणि जानकी त्याला अडवतात आणि सारंग ना खूपच तुटलाय बरं का प्रेक्षकांनो. पण आधी जर डोकं वापरलं असतं ना तर ही वेळ आली नसती. ऋषिकेश आता कसा बघतोय बघा सारंगकडे. तर सारंग ना ते जानकीच्या मांडीवर डोकं ठेवून ना धाय मोकलून रडल्यासारखं असं खूप रडतोय. जानकी ऋषिकेशकडे बघतीये आणि आता पुढे काय घडणार बघूया प्रेक्षकांनो. ऋषिकेश जानकी सारंगला माफ करतील का, नेमकं काय घडणार? तर जानकी ती विचारते सारंग भाऊजी, सारंग भाऊजी हे बघा आता ती समजावते बरं का त्या सारंगला. सारंगचे डोळे वगैरे पुसते अगदी. ऋषिकेश बघतच राहिला जानकीकडे. जानकी विचारते सारंग भाऊजी काय झालं? तर आता सारंग सांगतो वहिनी त्या आता मला म्हणाल्या होत्या की त्या माझ्या बाळाची आई होणार आहेत असं म्हणून. आणि मग तो प्रसंग दाखवलाय. तर हो हो दादा हो वहिनी, आणि मी आईला सांगितलं, नानांना सांगितलं, त्यांनी देवासमोर साखर वगैरे सगळी ठेवली होती. मी खूप खुश झालो होतो ग वहिनी, मला कळलं आणि आमचं गुंडू येणार आहे, टुंडुडू धावणार आहे सगळीकडे असं सगळं तो इमोशनल होऊन बोलतो. तर ऋषिकेश कसा बघतोय बघा. तर सारंग म्हणतो आज हॉटेलमध्ये गेलो ना मी त्यांच्या मागे मागे. मग तो प्रसंग दाखवला जेव्हा सारंग ऐश्वर्याच्या मागे मागे जातो तेव्हा त्या मैत्रिणींसोबत दारू पित होत्या त्या, असं ऋषिकेश आणि जानकीला ते सारंग सांगतो. आणि तिथेच मला कळलं होतं की माझी बाळाची बातमी खोटी होती.
तर जानकी आता धक्का लागल्यासारखी बघत बसले बरं का सारंगकडे. सारंग आता सांगतो, इतकं सगळं झाल्यानंतर मी स्वतःला नाही थांबवू शकलो गं वहिनी, हे सगळं मी स्वतःला नाही सांभाळू शकलो. आणि मग ती धावत धाव परत तो रडतो जानकीच्या मांडीवर डोकं ठेवून. आणि मग आता प्रेक्षकांनो, जानकी जरा म्हणजे इमोशनल झाली आणि ती म्हणते, सारंग भाऊजी, जेव्हा लेकरू मस्ती करतं, खोड्या करतं आणि रात्री येऊन आईच्या कुशीत लपतं ना, त्यावेळेला आईला कसं वाटतं तसं आता अगदी तसंच आता मला वाटतंय, असं जानकी ते म्हणते सारंगच्या डोक्यावरून हात फिरवत असताना. आणि म्हणते, तुम्ही नका काळजी करू, सगळं ठीक होईल. तर सारंग म्हणतो, नाही ग वहिनी, नाही, नाही ग वहिनी करत रडत बसलाय तो. अगं मी आतून तुटलोय ग पुरता, असं म्हणून रडतोय तो. मी पुरता तुटलोय, मी काय करू ग वहिनी, मी काय करू, असं म्हणत ना रडतोय. आणि जानकीना काहीतरी निर्धार केल्यासारखी आता म्हणते, जे तुटलंय ते जोडायचं. तर सारंग आता मान वर करून जानकीकडे बघतोय. तर जानकी आता त्याला पुढे सांगते, येत्या 15 दिवसात ऐश्वर्यासारखंच वागायचं, ऐश्वर्यासारखंच तिच्याशी वागायचं. म्हणजे काय ते आता कळेल बघा. सारंग विचारतो म्हणजे काय असं म्हणून. तर जानकी कसला तरी निर्धार करते, पण बघूया आता कसला निर्धार आहे तो. तर इकडे सुमित्राईंचं काहीतरी वेगळंच चाललंय बरं का प्रेक्षकांनो. सुमित्रा इकडे म्हणतायत, कमाल झाली ऐश्वर्याची, अजून कशी आली नाही ही, रात्रीची वेळ आहे, अंधार आहे बरं का, फेऱ्या बेऱ्या मारतायत. खरं तर या अशा अवस्थेत तिने स्वतःला अजून जपायला हवं होतं, असं सगळं सुमित्राई बडबडते. आणि प्रेक्षकांनो, तेवढ्यात ऐश्वर्या गाणं गुणगुणत आली बरं का. आणि ती दारू प्यायली, ड्रिंक केलंय तिनं, पण तिनं कसा स्वतःवर ताबा वगैरे ठेवलाय बघा. आई आता हात मारतायत ऐश्वर्या असं म्हणून. आणि मग ऐश्वर्या एकदम अशी उभी राहते. आई विचारतात, अगं काय गं एवढा उशीर? तर हाय आई असं म्हणत ना ऐश्वर्या म्हणते, तुम्ही म्हणजे तुम्ही झोपला नाहीत अजून असं विचारते. तर सुमित्रा विचारतात, कशी झोपू, घरच्या सुना अशा रात्रीपर्यंत घराबाहेर थांबायला लागल्या तर सासूला झोप कशी येईल? अगं तू केव्हा बाहेर गेली होतीस आणि तू केव्हा ये? तर लगेच ऐश्वर्या कशी नाटक करते, अहो आई मी कधीतरी जाते ना बाहेर, तुम्ही एवढं का ऐकवताय मला? तर आई लगेच सुमित्राई म्हणतात, अगं ऐकवत नाहीये मी, तुम्हा मुलींना ना जरा काही प्रश्न विचारले की सासू ऐकवते असं का वाटतं गं? आणि मग म्हणतात, अगं तुझ्यासारख्या प्रेग्नंट बाईने इतक्या उशिरापर्यंत बाहेर थांबायला नको. तर लगेच ऐश्वर्या म्हणते, हो सो स्वीट. आणि आई अहो हे सगळं ना आता खूप पूर्वीच्या काळी झालं. आणि आता सुमित्राईंचं तोंड बघा कसं झालंय ऐश्वर्याचे हे बोल ऐकून. आई सुमित्राई म्हणतात, नाही नाही, तरी सुद्धा ना प्रेग्नंट बाईने स्वतःची काळजी घेतलीच पाहिजे, आता पुढचे काही महिने तू स्वतःला जप हा, असं म्हणतात. आणि ऐश्वर्याने तिकडे जांभई देत असते. सुमित्राई विचारतात, सारंग कुठे आहे ग? आणि मग प्रेक्षकांना ऐश्वर्यानं इकडे तिकडे बघते, म्हणते सारंग मला नाही माहिती असं म्हणते, सारंग कुठे आहेत? आणि सुमित्राई तिच्याकडे बघायला जातात. ऐश्वर्या पुढे सांगते, मी इथे गेले होते ना, म्हणजे गर्भसंस्काराचं पुस्तक दाखवते ती, मी इथे शिबिराला गेले होते ना, गर्भसंस्काराच्या शिबिराला, त्यामुळे मला नाही माहिती. तर आता सुमित्रा विचारतात, तुला एक विचारू का? नाही म्हणजे तू या गर्भसंस्कार शिबिराला गेली होतीस, पण 9 महिन्याचे संस्कार काय एका दिवसातच करून आलीस का असं विचारतात. तर आणि मग आणि असं कुठला ग कोर्स आहे तो जो रात्रीपर्यंत सुरू असतो किंवा कुठला असं शिबिर आहे? तर लगेच ऐश्वर्या म्हणते, तर म्हणजे आई तुम्ही माझ्यावरती संशय घेताय, मी तुम्हाला असं वाटतंय की मी खोटं बोलून गेले होते का? या घरात ना सगळ्यांना जानकी नावाचा रोग लागलाय. तर लगेच सुमित्राई म्हणतात, नाही ग तसं नाहीये. तर ऐश्वर्या लगेच म्हणते, नाही नाही नाही, बस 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 बस, आणि मग त्याच्यानंतर सुमित्राई म्हणतात, हे बघ, मला फक्त एवढंच म्हणायचं होतं की तू स्वतःला जप, तुझी काळजी घे. तर ऐश्वर्या म्हणते, आई तुम्हाला माहिती आहे ना, मी तुम्हाला सांगितलं होतं की म्हणजे गर्भसंस्कारचं शिबिर झाल्यानंतर मी माझ्या मॉमच्या घरी जाणार आहे म्हणून मॉमला भेटायला, तुम्ही विसरलात नाही? तर लगेच सुमित्राई पण म्हणतात, हो तू सांगितलं होतंस, पण नाही तू काही त्यांना सांगितलंच नाहीस का, कारण त्यांचा काही अभिनंदनाचा फोन वगैरे नाही आला. तर लगेच आता ऐश्वर्या म्हणते, ते म्हणजे काय झाले ना, मी गेले होते ना माझ्या मॉमच्या घरी, पण ते ना मॉम ना बाहेर गेली होती असं सांगते, मॉम घरातच नव्हती असं सांगते बरं का ऐश्वर्या. मी खूप वाट बघितली तिची आणि मग म्हटलं आता घरी जाऊया म्हणून मग मी आले. आणि मग ऐश्वर्या म्हणते, अजून काही बोलायचं आहे का तुम्हाला असं विचारते. आणि मग प्रेक्षकांना आहे ना काय शिबिराला गेले होते तर खूप दमले असं म्हणून ऐश्वर्या जाऊन झोपते म्हणून सांगते. तर आई पण म्हणतात जा बाई जा. आणि मग त्या सोडायला येतात. तर ऐश्वर्या म्हणते नाही नाही तुम्ही नको, मी जाईन, मी सावकाश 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 जाईन असं म्हणून सांगते बरं का इकडे. आणि मग आता प्रेक्षकांना सुमित्रा इकडे बघतच राहिल्या त्या ऐश्वर्याकडे आणि म्हणतात इकडे ऐश्वर्याची काळजी करून झाली, आता सारंगची काळजी, कुठे गेला हा मुलगा? तर आता इकडे सारंग जानकीला अजून काय म्हणतोय बघ, ऐश्वर्यासारखंच वागायचं म्हणजे मला नाही कळलं असं तो म्हणतोय. आणि मग प्रेक्षकांना इकडे जानकी काय सांगते बघा, म्हणजे आता नाटक करायचं, आपल्या घरात आल्यापासून तिने फक्त नाटकच केलंय, या घरातल्याच्या रीतीभाती शिकून घ्यायचं नाटक, तुमच्यावर प्रेम करायचं नाटक, गरीब भोळी असल्याचं नाटक, रणदिवेंची आदर्श सून असल्याचं नाटक, ही सगळी अशी तिने नाटकच केलेली आहेत. पण तिला हे कळत नाहीये की खोटेपणाचे फटाके फुटल्यावर फक्त काही काळच लखलखाट होतो, त्याच्यानंतर सगळीकडे अंधारच होतो. आणि मग जानकी सारंगकडे बघून म्हणते, आपण खरे आहोत भाऊजी, आपल्या खरेपणाचा सूर्य ऐश्वर्या नावाच्या अंधाराला मिटवेल असं आता ऐश्वर्याबद्दल जानकी म्हणते. आणि म्हणते आपल्या सत्याच्या प्रकाशात ना तिचे डोळे दिपतील आणि तिचा खोटेपणा सगळ्यांना कळल्यानंतर सगळ्यांचे डोळे उघडतील असं भारावून बोलते बरं का एकदम. तर सारंग सुद्धा भारावून गेलाय आणि तो ऋषिकेशकडे बघतो तर ऋषिकेश मान फिरवतो. आता सारंग म्हणतो, दादा तुझा अजूनही संशय आहे का माझ्यावर? तर ऋषिकेश सरळ सरळ हो म्हणतो आणि आहे संशय असं म्हणून सांगतो. प्रेक्षकांना ऋषिकेशचं पण बरोबर आहे ना, कारण सारंग बद्दल ऋषिकेश म्हणतो, सारंग तुला आम्ही कायम सावध करत आलो होतो, तू कधीच ऐकलं नाहीस आमचं असं म्हणतो. अरे ज्या घरात आपण लहानाचे मोठे झालो, एकमेकांना घास भरवला, ज्या घरात आपण लहानपणचे किस्से सांगितले होते त्याच घराचे हिस्से करायला सांगितलेस तू ऐश्वर्याला असं विचारतो तो. आणि मग प्रेक्षकांना ऋषिकेश म्हणतो, अरे आईला मूर्ख बनवलं तुम्ही, जानकीला खोटं ठरवलं, नानांना दुखावलं, मला अडकवलं, सौमित्राला पण तू बोललास, अरे सगळ्यात वाईट म्हणजे माझ्या जानकीचं हसू हिरवून घेतलं तुम्ही असं इतकं ऋषिकेश बोलतोय. आणि म्हणतो, अरे इतक्या वर्षानंतर तिची आणि तिच्या आईची भेट झाली होती, तिच्यापासून तिच्या आईला तुम्ही दूर केलं, कुठे फेडणार आहे तुम्ही पापा असं म्हणून विचारतोय. आणि मग त्याच्यानंतर आई असं म्हणून ना एकदम जानकी इमोशनल होते आणि म्हणते, माझी आई, सारंग भाऊजी, सारंग भाऊजी, आई कुठे आहे माझी असं विचारते, कशी आहे ती, सारंग भाऊजी सांगा ना माझी आई कुठे आहे, मी हात जोडते तुमच्या समोर. तर सारंग तिला सांगतो, वहिनी तुझी आई कुठे आहे मला नाही माहिती, तुझी शपथ घेऊन सांगतो ग, मला खरंच नाही माहिती. आणि मग सारंग ते प्रसंग जे काही ते सगळे सांगतो, मी ऐश्वर्याला विचारायचा खूप प्रयत्न केला होता पण त्यांनी मला काही सांगितलंच नाही असं म्हणतो तो. आणि मग मान डोलवतो, हो माझ्यावरती विश्वास ठेव ग वहिनी असं म्हणतो. आणि मग प्रेक्षकांनो सारंग म्हणतो की आणि वहिनी आता त्या कुठे आहेत हे काही म्हणजे हे पण फक्त ऐश्वर्यालाच माहिती आहे, आम्हाला माहिती नाही असं तो सांगतो. पण त्यांना इथे कोणी घेऊन आलं होतं असं ऋषिकेश विचारतो. नाही त्यांच्या त्या इथे आल्याच नसतील ना. मग ऋषिकेशला सारंग सांगतो पुढे आणि आधी ऋषिकेश विचारतो आणि सगळ्यात महत्त्वाचं पार्वती आईबद्दल त्यांना इतकं कसं माहिती, कारण त्या आम्ही ते सारंग बोलता बोलता गप्प होतो आणि म्हणतो म्हणजे दादा आम्ही ना ऑडिशन्स घेतल्या होत्या बायकांच्या आणि त्याच्यामध्ये आम्हाला या लताबाई सापडल्या असं सगळं तो सांगतो. आणि मग ती हिस्ट्री सांगतो सगळी, कशी ती लताबाई पार्वतीबाई म्हणून कशा आल्या होत्या आणि मग ते सगळे प्रसंग सांगतो. आणि ऐश्वर्याला ना पार्वती आईची जुनी डायरी सापडली होती आपल्या घरामध्ये आणि मग इकडे ते प्रसंग सांगतो की म्हणजे ऐश्वर्याने कशी पार्वती आईची डायरी दिली होती वाचायला, ती लवकर वाचा. तर त्याच्यानंतर ते सगळं त्याप्रमाणे त्या बोलायच्या. दादा वहिनी म्हणते ते अगदी खरं आहे असं म्हणून सारंग सांगतो पुढे की लताबाईच तुझ्या आई आहेत वहिनी असं म्हणून तो सांगतो. आणि मग सारंगकडे मान डोलावतो तर ऋषिकेश जानकी त्याच्याकडे बघायला लागतात. पण लताबाईंना माहिती नव्हतं की त्यांची मुलगी काय करते, कुठे राहते, हे सगळं सत्य आपल्यालाच माहिती असं जानकीनं सांगितलं असतं. आणि हिने जर का मदत केली तर आपण हिची मदत करायची ना सारंग, म्हणजे त्यांनी कसं इमोशनल ब्लॅकमेल केलं होतं लताबाईंना, ते सगळं इकडे सारंग सांगतो. जानकीचा कायमचा बंदोबस्त करायचा हे सुद्धा त्यांनी ठरवलं होतं. आणि मंगळागौरीच्या दिवशी कसं ते झुंबर खाली फुटलं होतं किंवा पडलं होतं आणि त्या ऐश्वर्याने पाडलं होतं, हे सगळे प्रसंग इकडे सांगितलेत सारंगने. आता सारंग पुढे म्हणतो मी साक्षीदार आहे त्या गोष्टीचा आणि गुन्हेगार सुद्धा आहे मी वहिनी तुझा. आणि असं सगळं इमोशनल झालाय, परत परत तो रडायला लागतोय. मी काय करू का असं विचारतोय तो सारखं सारखं. आणि मग तो म्हणतो मी ना आत्ताच्या आत्ता पोलिसात जातो आणि पोलिसांना सगळं सांगतो, मी साक्षीदार बनून मला अटक होईल वहिनी, होऊ देत मला अटक, पण या क्षणी तू या सगळ्यातून सुटणं खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं आहे असं तो म्हणतो. आणि मी जातो पोलिसांकडे असं म्हणून निघत असतो. तर जानकी विचारते त्याला एकदम पुरावा आहे का, आणि त्यामुळे तो तिथेच उभा राहतो आणि म्हणतो माझ्याकडे कुठलाच पुरावा नाहीये वहिनी असं सांगतो. आणि जे काही आहे ते ऐश्वर्याकडेच आहे असं तो सांगतो. आणि तिनेच सगळं काढून घेतलं माझ्याकडून असं म्हणून सांगतो. तर ऋषिकेश म्हणतो म्हणजे तिने तुला काहीच दिलं नाही असं विचारतो बरं का, ना लताबाईंच्या पुरावे ना आपल्या प्रॉपर्टीचे पेपर्स बरोबर ना असं सगळं विचारतो. आणि जानकी म्हणते आणि कोर्टाला पुरावेच लागतात कारण तुमच्याकडे काहीच नाहीये, पुराव्यांशिवाय कोर्ट कोणावरच विश्वास ठेवत नाही आणि ठेवणार सुद्धा नाही, पुरावे नको ना तुमच्याकडे आहेत ना आमच्याकडे आहेत असं जानकी म्हणते.
तुम्ही खोटारडे आहात हे ऐश्वर्या 2 मिनिटात सिद्ध करू शकते असं सारंगला म्हणते आणि ऋषिकेश पण मान डोलवतो. तर जानकी म्हणते त्यामुळे आपल्याला काहीही करू ना, आधी पुरावे जे काही आहेत ते गोळा करावे लागतील. तर सारंग विचारतो काय करायचं आता मग वहिनी तूच सांग, मी काहीही करायला तयार आहे असं तो म्हणतो. म्हणजे तुम्ही दोघे म्हणाल ना ते काहीही करायला मी तयार आहे असं सारंग म्हणतो. तर जानकी म्हणते आपल्याला उद्ध्वस्त करायला आपल्या आयुष्यात ऐश्वर्याने वादळ आणलंय, आता आपण सगळ्यांना एक व्हायची गरज आहे, आपण सगळे एक होणं गरजेचं आहे. आपण एकत्र असू तर तेच वादळ आपण तिचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो आपण एकत्र झालो तर. आणि जानकी सारंगकडे बघून म्हणते नाटक करावं लागेल आपल्याला असं म्हणते. ऋषिकेशकडे पण बघते आणि म्हणते असं नाटक करावं लागेल ज्यात ऐश्वर्या आणि तिचा अहंकार किंवा तिचा खोटेपणा जो काही आहे तो सगळा जळून जाईल. आपल्याला उद्ध्वस्त करायला तिने रणदिवेंच्या घरात पाऊल टाकले ना तर तिच्या पायाखालची जमीन काढून टाकली तर जानकी रणदिवे नाव लावणार नाही असं म्हणते आता जानकी. पण त्यासाठी ना मला तुमची मदत लागणार आहे सारंग भाऊजी. तर सारंग म्हणतो वहिनी मी शपथ घेतो शेवटच्या श्वासापर्यंत रणदिवे या नावाशी इमान राखीन असं म्हणतोय तो. आणि मग प्रेक्षकांनो बघूया पुढे काय घडणार आहे ते. या क्षणापासून तुझा आणि दादाचा जुना सारंग परत आलाय असं समज, असं असं सारंगने सांगितलंय बरं का. तर जानकी म्हणते आता डावपेच नाही तर युद्ध होणार आहे आणि या युद्धामध्ये तुम्ही किंवा आणि खरे रणदिवे जिंकणार आहेत असं म्हणून ऋषिकेश म्हणतो. तर जानकी हात पुढे करते आणि त्या जानकीच्या हातावरती ते ऋषिकेश आणि सारंगने हात ठेवलेला आहे. अशा पद्धतीनं तिघांची एकी झालेली आहे बरं का प्रेक्षकांना. आणि ही एकी आता काय काय गोंधळ घालणार, ऐश्वर्या कशी उघडकीस पडणार, खोटं तिचं कसं उघडकीस पडणार किंवा तिचं जे काही वादळ आहे ते कसं हे होणार ते बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण एकी हीच महत्त्वाची आहे असं म्हणतात ना, तर तेही एक झालेले आहेत. आणि उद्याच्या भागापासून आपल्याला यांच्या एकीचे जे काही फळ आहे ते बघायला मिळेलच इथे. कारण इकडे सारंग आलाय का असं विचारल्यानंतर इकडे ऐश्वर्या काहीतरी बोलते, तर पोलीस इन्स्पेक्टर आलेले आहेत, सारंग कुठे आहे असं विचारत किंवा गाडीचा नंबर आहे हा नंबर गाडीचा कोणाचा आहे विचारत. आणि त्याच्यामुळे एक नवीनच काहीतरी नाटक उद्यापासून बघायला मिळणार आहे. त्यामुळे एन्जॉय करा आणि बघत राहा gharoghari matichya chuli. आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण इथे सारंग डायरेक्ट नाही इथे डेड बॉडीसारखा झोपलेला दिसतोय. नेमका काहीतरी नवीनच ट्विस्ट आलाय आणि काय आता जानकी डोकं लावणार आहे हे बघत राहूया. सबस्क्राईब करायला विसरू नका.